नमस्कार मंडळी, आज आपण सोलकढी बनवणार आहोत. तेही आगळ न वापरता घरी जे आपले कोकम असतात त्याच्यापासून बनवणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा नारळ असे तुकडे करून घेतला आहे, तुम्ही पाहिजे तर खवून पण घेऊ शकता. आणि एक 20 कोकम घेतले आहे, तसे पाण्यामध्ये थोडे भिजवून घेतले आहेत. 2 हिरव्या मिरच्या, 5 लसूण, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि 5 कढीपत्ते, काळं मीठ घेतलं आहे आणि 8 चमचे गुळाची पावडर घेतली आहे. गुळ असं त्याचं पावडर करून घेतले, तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. इथे बघा, हे कोकम आहेत ना लगेच भिजतात, त्यामुळे मी मिक्सरला वाटून घेत नाही. तुम्हाला पाहिजे तुम्ही मिक्सरला वाटून घ्या. मी इथे हातानेच असं चोळून घेतलं आहे, लगेच बारीक होतात. बघा अशा प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेले कोकम अशा प्रकारे बघा चाळणीमध्ये असं गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर गाळून घ्या, पण मी शक्यतो गाळून घेत नाही, मी कापडाने गाळून घेते. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे नारळाचे तुकडे आणि कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे सगळं टाकून आपल्याला हे सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपण याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. गरजेनुसार पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. मला इथे 2.5 ग्लास पाणी लागलं आहे. स्वच्छ धुतलेलं सुती कापड किंवा जुना रुमाल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वाटलेलं हे सगळं वाटण ते टाकायचं आहे. तर रुमालाच्या खाली एखादा खोलगट भांडं घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा दाबून दाबून नारळाचा रस किंवा नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. असं पूर्णपणे रस काढून घ्यायचा आहे. जेव्हा रस यायचा बंद होईल तेव्हा ही प्रोसेस थांबवायची आहे, तोपर्यंत आपल्याला काढायचं आहे. रस काढला त्याचा असा चुरा होतो, त्याच्यात पुन्हा आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून पुन्हा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. शेवटला भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा रसमध्ये घ्यायचं आहे. फार जास्त पाण्याचं प्रमाण वापरायचं नाही. मला इथे 4 ग्लास पाणी लागलं आहे, त्यानुसार तुम्ही पण वापरा. मी इथे मोठा नारळ घेतला होता, त्यामुळे त्याच्यापासून एवढा दूध निघाला आहे. तुम्ही जो नारळ वापराल त्यानुसार त्याचं दूध निघेल, त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करा. जास्त पाणी वापरायचं नाही, अन्यथा नारळाचं दूध खूप पातळ होतं. भिजवलेला कोकम बघा अशा प्रकारे डायरेक्ट तुम्ही त्या दुधामध्ये गाळून घेऊ शकता.
इथे मी डायरेक्टच असं रुमालामध्ये गाळून घेते, पटकन होऊन जातं. गाळणीने सुद्धा गाळून घेऊ शकता, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ती वापरा. चवीनुसार काळं मीठ वापरलं आहे, गूळ टाकला आहे. गूळ मी थोडं थोडं टाकून घेते. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ साखर विरघळेपर्यंत ढवळायचं आहे. ढवळून झाल्यावरती याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे आणि असं सर्व केलं तरी चालेल, पण तुम्ही 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवा, थोडीशी थंड होते, थंडगार छान लागते. सर्व करताना छान ढवळून घ्यायचे आहे आणि मग सर्व करावा. थंडगार सोलकढी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.